श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये एका मागोमाग एक समस्या निर्माण होतात, जसं की पैसा येतो पण टिकत नाही, आजारपणाला पैसा जातो, किंवा मुलं ऐकत नाहीत, मुलं हट्टीपणा करतात, वाईट नादाला लागतात, नवरा बायकोची भांडणं होतात. एकंदरीत काय की घरामध्ये जे आपल्या शांततेचं वातावरण असतं ते पूर्णपणे विस्कळून जातं. घराची भरभराट जी आहे ती थांबते, आपल्या पतीची प्रगती जी आहे ती थांबते, सतत आर्थिक नुकसान होऊ लागतं. मग जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा आपण इकडे पळ तिकडे पळ, हा उपाय कर तो उपाय कर, इकडे पैसे घाल तिकडे पैसे घाल, बऱ्याचशा ह्या वस्तू ठेवल्याने असं होतं, त्या वस्तू ठेवल्याने तसं होतं, मग त्या वस्तूंमध्ये जो आहे तो पैसा घाल, त्या वस्तू घरात आणून ठेव, त्याचा फायदा तर काही नाही पण पुढे चालून मग तुम्हाला नुकसान होऊ लागतं आणि जो आपला पैसा गेला तो तर वेगळंच. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे. या अगदी म्हणजे आपली आजी पणजी पूर्वीपासून त्या या सगळ्या गोष्टी पाळायच्या आणि आपल्याला सांगायच्या सुद्धा, पण आपण या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळेच ज्या अर्ध्या समस्या आहेत ना आपल्या आयुष्यामध्ये त्या त्यामुळेच येतात. आपण काय करतो, अगोदर काही नियम पाळत नाही, काही गोष्टींकडे लक्ष देत नाही आणि समस्या आल्या की एकदम मग इकडे पळ तिकडे पळ. मग ते जे तुम्ही उपाय करताय, सेवा करताय किंवा ज्या वस्तू तुम्ही आणताय त्यांचा पण उपयोग तुम्हाला तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही घरामध्ये काही हे बदल कराल, घरामध्ये तुम्ही काही हे नियम पाळाल. तुम्ही घरामध्ये या चुका करत राहिलात आणि कितीही वस्तू मागे वस्तू तुम्ही घरात आणून ठेवल्या, कितीही उपाय केले, कितीही सेवा केल्या, तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपला दिवसभरातील जास्तीत जास्त वेळ हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये जातो, स्वयंपाकघरातील कामं असतील, स्वयंपाक करण्यामध्ये जातो आणि तिथे जर तुम्ही दिवसभर म्हणजे जवळजवळ अर्धा दिवस या चुका करत असाल तर याचा आपल्या आयुष्यावर किती नकारात्मक प्रभाव पडू शकतो याचा विचार आपणच करायला हवा. त्याच्यामुळे तुम्ही माझे एखादे दुसरे व्हिडिओ बघू नका किंवा काय करा, पण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा आणि या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, एकदम काही सगळं पाळणं शक्य होत नाही, पण हळूहळू तरी जशा गोष्टी लक्षात ठेवून किंवा लक्षात येतील तसं तसं एक एक नियम पाळायची तरी सवय लावा, जर तुम्ही म्हणजे या गोष्टी पाळत नसाल तर. आता मी स्वतः माझं तुम्हाला सांगते, यातील 80% 90% ज्या गोष्टी आहेत ना त्या अगदी लहानपणापासून मी माझ्या घरामध्ये बघत आलेली आहे, पाळत आहे, म्हणजे त्या अगदी गोष्टी अंगवळणी आहेत, त्या माझ्यासाठी काही नवीन नाहीत. पण बऱ्याचशा अशा मैत्रिणी असतील, ताई असतील की त्या यातल्या आता काही गोष्टी आत्ता ऐकतील, याच्या अगोदर त्यांना माहीत नव्हतं. ठीक आहे, याच्या अगोदर जी चूक झाली ती झाली, पण यापुढे या गोष्टी तुम्ही पाळा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होताना 100% तुम्ही बघाल आणि घरातील वातावरण सुद्धा सकारात्मक होईल. त्याचबरोबर ज्या निगेटिव्ह गोष्टी मी सुरुवातीला तुम्हाला सांगितल्या की ह्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होतात, त्या पण कुठे सकारात्मक त्याच्यामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वात पहिली म्हणजे गोष्ट, मला ना ही गोष्ट अगोदर माहीत नव्हती बघा की बरेच जण असं करतात, पण माझी एक मैत्रीण होती, ती आता इथे राहत नाही, तर तिने एक वेळेला मला मेथीची भाजी दिली होती आणि त्यावेळेला मला ही गोष्ट समजली नाही, तर त्याच्या अगोदर मला माहीत नव्हतं, कारण आम्ही म्हणजे टाकतोच टाकतो, हळद टाकतोच टाकतो. तर जेव्हा तुम्ही हिरव्या भाज्या बनवताय किंवा बरेच जण बघा हिरवी मिरची टाकून जेव्हा भाज्या वगैरे बनवतात तर त्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची टाकतात आणि हळद टाकत नाही. हे मला माहीत नव्हतं, कारण मी लहानपणापासून हे बघत आलेली आहे किंवा हे की आम्ही ना सगळ्या म्हणजे काहीही असू द्या, फोडणी म्हटलं की त्याच्यामुळे मध्ये हळद ही टाकतोच टाकतो. पण जेव्हा एकदा माझ्या मैत्रिणीने मला मेथीची भाजी दिली होती आणि मग ती मला खूप आवडली. मग त्यानंतर मी असं म्हटलं की मला तू सांग कशी बनवते, तर मी हळद टाकत होती, ती म्हणे हिरव्या भाज्यांमध्ये हळद टाकायची नसते. तर असं अजिबात नाही, तुम्ही हिरवी भाजी बनवा, लाल तिखटाची भाजी बनवा, कशाचीही बनवा, तुम्ही अगदी चिमूटभर म्हणजे पिंच ऑफ म्हणजे तुम्ही दोन अगदी चिमूट घेऊन तरी थोडीशी हळद टाका, पण भाजी बनवताना हळद ही भाजीमध्ये पडलीच पाहिजे. हळदीशिवाय कधीच फोडणी करायची नाही, हळद ही टाकायचीच टाकायची, हे असं असतं. त्याच्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. जेव्हा आपण हळद टाकत नाही भाजी बनवताना, फोडणी करताना, तर असं म्हटलं जातं की आपल्या घराची जी बरकत आहे ना ती दूर होते, आपला गुरुग्रह जो आहे तो नकारात्मक प्रभाव देऊ लागतो. आणि बघा आपण म्हणजे असं काही मोजून करतो का की 15 दिवस नेहमी आपण भाज्या करत राहतो हिरव्या आणि मग त्याच्यामध्ये हळद नाही टाकलं त्याचे नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडू लागतात. त्याच्यामुळे ही सगळ्यात पहिली गोष्ट. का किंतु परंतु लॉजिक जर लावलं किंवा तुम्हाला जे पटत नसेल तर सोडून द्या, काही हरकत नाही. पण ह्या गोष्टी आहेत, तुम्ही पाळाल तुम्हालाच याचा चांगला प्रभाव पडेल, सकारात्मक प्रभाव दिसेल. नाही पाळाल जे काही नुकसान होईल ते आपलंच होईल, किंवा नाही झालं तर सोन्याहून पिवळं चांगलंच आहे. त्याच्यामुळे पटलं तर नक्कीच या गोष्टी पाळा, कारण याच्यात कोणता पैसा खर्च करायचा नाही, काही नाही, फक्त एक आपल्याला आपली सवय बदलायची आहे आणि लक्षात ठेवून एक गोष्ट करायची आहे. त्याच्यानंतरची दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण भात बनवताना तांदूळ घेतो भात लावण्यासाठी, तर तांदूळ घेतल्यानंतर न धुता भात करायचा नाही, किंवा तुम्ही 3 वेळा 4 वेळा असं सारखं कितीही वेळा तांदूळ धुताय आणि नंतर त्याचा भात बनवताय असं सुद्धा करायचं नाहीये. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपण भात बनवण्यासाठी तांदूळ घेतो तर ते 2 वेळा धुवावेत आणि नंतर त्याचा भात बनवावा. 2 पेक्षा जास्त वेळा पण धुवू नये किंवा न धुवून सुद्धा वापरू नये असं म्हटलं जातं. जेव्हा आपण 2 पेक्षा जास्त वेळा तांदूळ धुतो आणि भात बनवतो तर त्यावेळेला आपला जो शुक्र ग्रह आहे तो नकारात्मक प्रभाव देऊ लागतो असं म्हटलं जातं. आणि शुक्र ग्रह जेव्हा आपला स्ट्रॉंग असतो तेव्हा बघा आपल्याला भौतिक सुख, लक्झरियस लाईफ, पैसा, धन, संपत्ती या गोष्टी येतात, आकर्षित होतात आणि त्या टिकतात सुद्धा. त्याच्यामुळे म्हटलं जातं की तांदूळ जे आहेत ते 2 वेळाच धुवायचे आहेत आणि त्याचा भात करण्यासाठी उपयोग करायचा आहे. त्याच्यानंतरची सर्वात महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पोळ्या बनवतो तर पोळ्या बनवताना पहिली पोळी जी आहे ती गाईसाठी आणि शेवटची पोळी जी आहे ती कुत्र्यासाठी बनवावी असं म्हटलं जातं. आता आपल्याकडे इकडे कुत्रा नाहीये ना गाय नाहीये, मग आपण काय करायचं की मोठी पोळी बनवायची नाही, अगदी आपण दोन बोट अंगठा आणि आपली तर्जनी त्याच्यावर काय करायचं, थोडीशी मळलेली कणिक घ्यायची, तिंबलेली कणिक, आणि ती दाबायची. अगदी छोटंसं म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की बिस्किट एवढं, आपलं जे बिस्किट असतं बिस्किट एवढं थापायचं किंवा ते लाटायचं आणि ते शेकायचं, ती छोटीशी पोळी पहिली तर ही गाईसाठी. आणि सेम याच पद्धतीने आमच्याकडे ना याला चिपटं म्हटलं जातं की अरे सुरुवातीला एक चिपटं बनवायचं, म्हणजे अगदी हे छोटंसं असताना बोटावरच बनवतो आम्ही, लाटत वगैरे काही नाही, तर त्याच्यामुळे ह्याला चिपटं म्हणतो. तर हे चिपटं सुरुवातीला एक शेवटला एक बनवायचं, पहिलं गाईसाठी आणि शेवटचं कुत्र्यासाठी. मग इथे गाय आणि कुत्रा आपल्याला मिळत नाही तर काय करायचं की गॅलरीमध्ये तुमच्या गच्चीवर किंवा खिडकीत जिथे कुठे चिमण्या कबूतर वगैरे येत असतील त्यांच्यासाठी प्लेटमध्ये त्याचे तुकडे करून ठेवायचं, म्हणजे ते खाऊन गेले तरी शेवटी काय की कोणाच्या तरी जनावराच्या मुखामध्ये जावं, प्राण्यांच्या मुखामध्ये जावं, ही गोष्ट. याच्याने सुद्धा घरामध्ये बरकत होताना तुम्ही बघाल. आणि घरातल्या बऱ्याच नकारात्मक गोष्टी किंवा जे आपले ग्रह असतात जे निगेटिव्ह प्रभाव देत असतात ते सुद्धा सकारात्मक प्रभाव देऊ लागतात, त्याच्यामध्ये सुद्धा सकारात्मकता आपल्याला बघायला मिळते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक करतोय तर त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी काय बघितलं म्हणजे मी स्वतः सुद्धा ही गोष्ट बघितलेली आहे की सुरुवातीला परातीमध्ये किंवा जिथे आपण कणिक तिंबतो किंवा भाकरीचं पीठ घेतो, भाकरी करतात आणि भाकरी थापता थापताच पीठ कमी पडलं की त्या डब्यामध्ये हात घालायचा, तोच तसा भाकरीचा खरकटा हात घालायचा, त्याच्याने पीठ घ्यायचं, त्याच्यातलं घ्यायचं. तर असं करायचं नाही. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीच धान्याची बरकत होणार नाही. तुम्ही कितीही आणा तुम्हाला ना ते पुरवल्या जाणार नाही किंवा तुमच्या अन्नाला चव राहणार नाही. त्याच्यामुळे खरकटे हात जे आहेत, जे आपला तांदूळाचा डब्बा असेल, मीठ असेल, मसाल्याचा डब्बा, तिखटा मिठाचा डब्बा, गव्हाच्या पिठाचा डब्बा, कधी तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं तुम्ही काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला वाटलं ना की मला एक्स्ट्रा लागू शकतं, मग दुसरी एखादी प्लेट घ्या किंवा पेपर घ्या, त्याच्यावर तुम्ही अगोदरच काढून ठेवा आणि ते वापरा. आता मग त्यातलं वापरून ते खरकटं पीठ उरलं तर ते परत त्याच पिठाच्या डब्यात टाकायचं नाही, तर ते तशीच पुडी बांधून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी मग पीठ तिंबताना ते अगोदर घ्यायचं आणि नंतर डब्यामधलं घ्यायचं. किंवा तुम्ही असं हे करण्यासाठी एखादा डबा ठेवा की तो डब्बा वेगळा, की त्याच्यामध्ये फक्त खरकटं पीठ, मग ते जे आहे ते आपला मोठा डबा जो आहे त्याच्यात बघा आपल्याकडे वडीलधारी मंडळी असतात, पाहुणे रावळे अधूनमधून येत असतात, मग त्या सर्वांना खरकटं अन्न खाऊ घालणं याचा दोष आपल्याला लागतो. आणि हे दोष असे असतात ना ते आपल्या लक्षात येत नाहीत, कळत न कळतपणे होतात, पण याचा आपल्या आयुष्यावर खूप नकारात्मक प्रभाव पडतो. त्याच्यामुळे ज्या साठवणीतल्या आपल्या मोठ्या डब्यातल्या वस्तू ज्या असतात त्या खरकट्या करायचं नाही, लागल तेवढं काढून घ्यायचं. हां ठीक आहे, बरं तुम्ही काढून घ्यायचं विसरले, मग तुम्हाला लागलं तर हात स्वच्छ धुवायचे, कोरडे करायचे आणि परत तुम्ही थोडंसं पीठ घ्या. ठीक आहे, थोडासा तुम्हाला त्रास होईल, हात धुवा, कोरडे करा, तुमचा थोडासा वेळ जाईल, पण याच्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि अन्नपूर्णा मातेची कृपा कायम तुमच्या घरावर राहील. आणि जे आपण म्हणतो ना की पतीची प्रगती होणं, भरभराट होणं, मुलांना प्रत्येक कामामध्ये यश मिळणं, तेव्हा या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला बघायला मिळतात. कारण जेव्हा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहते, अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर होते, तेव्हा आपोआपच नकारात्मकता म्हणजे दरिद्री जी आहे ती आपल्या घरातून काढता पाय घेते आणि तेव्हा सगळीकडून आपल्याला आपल्या घरातील सदस्यांना यश दिसू लागतात, यशाचे मार्ग जे आहेत ते दिसू लागतात. पुढची गोष्ट म्हणजे नेहमी जेव्हा आपण भाजी किंवा वरण काही बनवतो तर चमच्यामध्ये घेऊन त्याचा कधीही वास घ्यायचा नसतो. शिजवतो जेव्हा आपण अन्न, शिजवलेल्या अन्नाचा कधीही वास घ्यायचा नसतो. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्रतेचा वास वाढू लागतो, घराची प्रगती जी आहे ती खुंटते आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. बऱ्याच जणांना सवय असते बघा, भाजी केली वरण केली की वास घ्यायचा. अहो जेव्हा फोडणी टाकतो तेव्हा सुवास आपल्या सगळ्या घरात पसरतो, मग ते चमच्यामध्ये घ्यायचं, नाकाजवळ न्यायचं, असा भाजीचा अन्नाचा कधीही वास घेऊ नये. अगदी म्हणजे माझ्या आजीपासून पणजीपासून लहानपणापासून या गोष्टी ज्या आहेत त्या पाळल्या जातात. म्हणून खूप तुम्हाला तळमळीने आणि आत्मीयतेने सांगते, ह्या गोष्टी पाळा, खूप चेंजेस तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. वास कधीही घेऊ नका अन्नाचा शिजवलेला. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, वरण केलं, भाजी केली की त्यामध्ये ती जी आपण भाजी हलवतो ज्या चमच्यानी किंवा आपण पळीने वगैरे, तर त्यातलंच घ्यायचं, हातावर घ्यायचं, चाटून बघायचं, परत मीठ टाकायचं कमी पडलं, परत ते घ्यायचं, चाटून बघायचं मीठ. असं उष्ट अन्न आपल्या घरातल्या मोठ्या मंडळींना खाऊ घालू नये. याच्यापेक्षा मोठा दोष कोणताच नाही, त्याच्यामुळे ही चूक करू नका. आता आपण त्यातलं घेतोय आणि खातोय, तुम्ही म्हणाल की नाही मी काय त्याच्यात तोंड घालून खाते का, मी काय माझा उष्ट हात घालते का, पण जेव्हा आपण ते चाखतोय आपल्या हातावर घेऊन तेव्हा ते अन्न उष्ट होतं. आता जेव्हा आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा असतो तेव्हा आपण चाखून बघतो का हो? नाही बघत. का नाही बघत? कारण ते अन्न जे आहे ते उष्ट होतं. त्यामुळे मग उष्ट अन्न तुम्ही जेवण बनवताना चाखून बघताय, तुमच्या घरातले सर्व लोक खातायत, सासू सासरे आहेत, कधी येणारे जाणारे आहेत, बाहेरचे आहेत, मग याचा किती दोष लागेल तुम्ही याचा विचार करा. त्याच्यामुळे कधीही चाखून बघू नका. आता बघा, आपलं लग्न होऊन एवढी वर्ष झाले, नवीन नवीन ठीक आहे, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, पण संसार करता करता आपले 30-30 वर्षापर्यंत आलोय, अर्धे अर्धे संसार झालोय, आणि अजून जर आपल्याला मिठाचा अंदाज येत नसेल तर विचार करा आपलं आपल्या संसारामध्ये किती लक्ष आहे. आणि एक गोष्ट इथे समजून जा की आपल्याला आपल्या संसारामध्ये लक्ष देण्याची गरज आहे, इकडच्या तिकडच्या गोष्टी थोड्या दूर सारा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट.
आणि त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे की जेव्हा आपण पोळी भाजी वगैरे बनवतोय आणि जेवायला घेतोय तर डायरेक्ट तव्यावरची पोळी कधीही ताटात घ्यायची नाही. जे पोळी ठेवण्याचं तुमचं कॅसरॉल असेल किंवा जी दुरडी असेल, भांडं असेल, त्याच्यामध्ये ती पोळी ठेवा. अगदी अर्धा सेकंद, एक सेकंद, एक मिनिट त्याच्यामध्ये राहू द्या आणि त्या टोपलीतून पोळी ताटामध्ये घ्या. डायरेक्ट तव्यावरून ताटात पोळी भाकरी जे काही असेल ते घ्यायचं नसतं. आणि त्याच्याही पेक्षा पुढचं म्हणजे की समजा तुम्ही एक पोळी भाजी घेतली आणि तुम्हाला अर्धीच पोळी तुम्ही खाल्ली, तुम्हाला भूक आता नाहीये, तुमचं पोट भरलं, तर तसंच उचलायचं, पोळीच्या दुरडीमध्ये ठेवायचं, गॅसवर ठेवायचं, झाकून ठेवायचं. असं करायचं नाही. असं हे उष्ट कशामध्येही ठेवायचं नाही. तुम्हाला जेवढं लागतं ना तेवढंच घेण्याची सवय लावा. आणि ठीक आहे, एक वेळा मुलगा ऐकत नाही, दोन वेळा ऐकत नाही, मग तिसऱ्या वेळेस काय करायचं की बाबा जबरदस्ती खायला लावणं किंवा देणार नाही. एक दोन वेळा काहीतरी असे अद्दल घडवा की चौथ्या वेळाला मुलगा घेत नाही, जेवढं लागेल तेवढंच वाढून घेतो. आणि हे आपल्या मुलांच्या किंवा आपल्या आयुष्यभरासाठी चांगलं लेसन आहे. त्याच्यामुळे कशा पद्धतीने लावायची सवय हा ज्याचा त्याचा प्रश्न, पण ही सवय जी आहे ती बदलायची आहे. कधी हातामध्ये पोळी, मांडीवर भाकरी आणि मोठ्या जी आपली पोळीची प्लेट असते त्याच्यामध्ये भाजी, असं कधीच घ्यायचं नाही. मोठं ताट, त्याच्यामध्ये भाजीसाठी वरणासाठी प्लेट वाटी घ्यायची, त्या ताटलीमध्ये पोळी घ्यायची. तुमच्याकडे सगळं वैभव आहे, पण तुम्ही म्हणजे आपण जे म्हणतो की भिकाऱ्यासारखं आपण असं वागतोय की काही दरिद्रतेसारखं आपण वागतोय, मग दरिद्रताच तुमच्याकडे आकर्षित होणार ना. का नाही होणार? कारण तुमच्याकडे सगळं असून तुम्ही वागताय. मग अन्नपूर्णा मातेचा कुठेतरी अपमान इथे होतो. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या नाहीयेत. हे दरिद्रतेचं लक्षण मानलं जातं. ठीक आहे, तुमच्याकडे भांडे नाहीयेत ना, मग काय करा की ज्या वाटीमध्ये प्लेटमध्ये तुम्ही भाजी घ्या आणि एखादी प्लेट किंवा पेपर घ्या.